नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रडायचे दिवस संपले. उद्याच्या शनिवारपासून पुढचे एकवीस वर्ष राजासारखे जीवन जगतील या राशींचे लोक. मित्रांनो, मानवी जीवनामध्ये कधीकधी अतिशय वाईट अशी वेळ मनुष्याच्या जीवनात येत असते. या काळामध्ये मनुष्य आपला सुख चैन सर्व काही विसरून जातो. हा काळ व्यक्तीच्या जीवनातील अतिशय वाईट असा काळ असतो. या काळामध्ये व्यक्तीचे सर्व प्रयत्न विफल ठरतात. या काळामध्ये व्यक्ती सर्व काही गमावून बसत असतो. ग्रह नक्षत्राची स्थिती एवढी वाईट बनते की व्यक्तीला कुठल्याही कार्यात यश प्राप्त होत नाही. ज्या कामाला हात लावाल त्या कामामध्ये अपयश आणि दुःख व्यक्तीला सहन करावे लागते. या कालावधीमध्ये व्यक्तीचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान देखील होत असते. हा काळ व्यक्तीच्या जीवनातील वाईट काळ मानला जातो. या काळामध्ये व्यक्ती अगदी निराश आणि हताश होऊन जातो. पण मित्रांनो, घाबरण्याचे काही कारण नसते, कारण ग्रह नक्षत्राची स्थिती ही कधीच समान नसते, ती सारखी बदलत असते. त्यामुळे मानवी जीवनामध्ये देखील परिस्थिती नित्य नेहमी बदलत असते. ग्रह नक्षत्राच्या बदलत्या स्थितीप्रमाणेच मनुष्याच्या जीवनामध्ये वेगवेगळे परिवर्तन घडून येत असते. उद्याच्या शनिवारपासून असेच काहीसे सकारात्मक परिवर्तन या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये घडून येणार आहे. उद्याच्या शनिवारपासून ईश्वरीय शक्तीची कृपा या राशींच्या जातकांवर बरसणार असून प्रत्येक दुःखातून यांची सुटका होणार आहे. आपण भोगत असलेल्या अनेक दुःखातून आपली आता मुक्तता होणार आहे. भगवान शनिदेवाच्या कृपेने प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश प्राप्त होणार आहे. आता इथून पुढचा काळ आपल्या जीवनातील सुखाचा काळ जाणार आहे. शनीची कृपा असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश आपल्याला प्राप्त होणार आहे. मित्रांनो, भगवान शनिदेव हे कर्मफलाचे दाता आहेत. त्यामुळे ज्या लोकांची कर्म चांगले आहेत अशा लोकांना शनी निश्चित शुभफल देत असतात. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये देखील या राशींच्या जातकांना अतिशय सकारात्मक असे फल प्राप्त होणार आहे. मित्रांनो, उद्या वैशाख शुक्ल पक्ष उत्तरा नक्षत्र दिनांक अठरा मे रोज शनिवार लागत आहे. शनिवार हा भगवान शनिदेवाचा दिवस असून हा दिवस शनीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय शुभ असा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी व्रत उपवास करून अनेक भक्तगण शनिदेवाची पूजा आराधना करत असतात. या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल, काळे तीळ, उडीद अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. असे केल्याने शनी अतिशीघ्र प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख बाधा दूर करत असतात. मित्रांनो, शनिदेव हे कर्मफलाचे दाता मानले जातात. अनेक लोक शनीच्या नावानेच थरथर कापत असतात, पण मित्रांनो असे नाही. शनी हे फक्त वाईट आहेत असे नाही, तर ते फक्त प्रत्येकाला कर्माच्या आधारावर फळ प्रदान करत असतात. शनीला ज्योतिषामध्ये न्यायाचे देवता मानले जाते. शनी हे कर्मफलाचे दाता असून ते मोक्षाचे देखील कारक मानले जातात. त्यामुळे ज्या लोकांची कर्म चांगले आहेत, जे लोक मनाने अतिशय निर्मळ आणि चांगले आहेत, अशा लोकांना घाबरण्याचे काही कारण नाही. शनी अशा लोकांवर नेहमी कृपा करत असतात. उद्याच्या शनिवारपासून शनी महाराजाची विशेष कृपादृष्टी या काही खास राशींच्या जातकांना अनुभवण्यासाठी मिळणार आहे. उद्याच्या शनिवारपासून यांच्या जीवनामध्ये सुंदर असे परिवर्तन घडून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. अनेक दिवसापासून ज्या काही दुःख यातना हे भोगत होते त्यातून आता यांची सुटका होणार आहे.
अतिशय सुंदर असा काळ आपल्या वाट्याला येणार आहे. आपल्या जीवनामध्ये अतिशय सकारात्मक असा काळ येणार आहे. शनीची शुभ कृपा बरसणार आहे. इथून पुढे प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश आपल्याला प्राप्त होणार आहे. शनीच्या कृपेने जीवनातील सर्व दुःख बाधा आता समाप्त होणार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणते आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांवर शनिदेवाची विशेष कृपादृष्टी बरसणार असून जीवनातील नकारात्मक काळ आता समाप्त होईल. अनेक दिवसापासून ज्या कामामध्ये आपल्याला सतत अपयश येत होते ते आता समाप्त होणार असून यश प्राप्तीची नवी सुरुवात आपल्या जीवनामध्ये होणार आहे. एखाद्या जुन्या बिमारीतून आपली सुटका होऊ शकते. त्याबरोबरच कोर्ट कचेऱ्याच्या खटल्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. निकाल आपल्या हाती लागू शकतो, निकाल आपल्या बाजूने लागू शकतो. शनिदेवाच्या कृपेने एखाद्या जुन्या कर्जातून आपण मुक्त होऊ शकता. मनाला सतत चिंता सतावणारी चिंता आता दूर होणार आहे. चिंता मुक्त होणार आहे. शनीच्या आशीर्वादाने प्रत्येक क्षेत्रामध्ये मान सन्मान देखील आपल्याला प्राप्त होणार आहे आणि आर्थिक प्राप्तीमध्ये चांगली सुधारणा घडून येणार असून वैवाहिक जीवनामध्ये सुख प्राप्त होणार आहे. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा काळ असेल. मिथुन राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये अनेक दिवसापासून ज्या काही समस्या चालू होत्या त्या समस्या आता समाप्त होतील. राजकीय क्षेत्रामध्ये मनाजोगे यश प्राप्त होईल. सामाजिक क्षेत्रामध्ये मान सन्मान वाढेल. करिअरमध्ये प्रगतीच्या नव्या संधी चालून आपल्याकडे येणार आहेत. शनीच्या आशीर्वादाने सरकारी कामामध्ये देखील आपल्याला यश प्राप्त होणार असून नोकरीमध्ये उत्तम अशी भरभराट, उत्तम अशी सुरुवात होणार आहे. नोकरीविषयक आनंदाची बातमी मिथुन राशीच्या जातकांच्या कानावर येऊ शकते. मिथुन राशीच्या जातकांनी प्रत्येक शनिवारी व्रत उपवास करून शनीच्या नावे गरजू व्यक्तींना तेल दान करणे अतिशय शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीसाठी हा काळ प्रगतीचा काळ असेल. शनीची कृपा असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये मनाजोगे यश आपल्याला प्राप्त होणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही समस्या चालू होत्या किंवा प्रेम जीवनामध्ये ज्या काही समस्या चालू होत्या त्या आता समाप्त होणार असून प्रेम प्राप्तीचे योग बनत आहेत. आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास आपल्याला लाभू शकतो. स्वतःच्या कर्तबगारीवर स्वतःचे एक नवे विश्व निर्माण करण्यात आपण सफल ठरणार आहात. नोकरीमध्ये बढतीचे योग आहेत. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ शुभ असेल. नोकरीच्या शोधात असणाऱ्या लोकांना मनासारखी नोकरी मिळण्याचे देखील योग आहेत. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ असून प्रत्येक शनिवारी शनीच्या नावाने गरजू व्यक्तींना यथाशक्ती छत्री किंवा कंबल म्हणजे आपण एखादी गोधडी काळ्या रंगाची दान करू शकता, कापड दान करू शकता. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ लाभकारी ठरणार आहे. कन्या राशीसाठी प्रगतीचे दिवस आपल्या जीवनामध्ये येणार असून शनीची शुभ कृपा असेल. ज्या कार्याला हात लावाल यशस्वीरित्या पूर्ण होईल. व्यवसायामध्ये सध्या चालू असलेले जे काही नकारात्मक संकेत आहेत ते आता बदलणार आहेत. व्यापार लवकरच भरभराटीस येणार आहे. त्याबरोबरच आर्थिक समस्या दूर होणार असून हाती पैसा खेळता राहणार आहे. या कालावधीमध्ये मित्रांची देखील उत्तम मदत लाभेल. नातलगाची देखील मदत लाभू शकते. हा काळ जीवनाला नवी दिशा देईल. त्यामुळे या काळाचा सदुपयोग करून घेणे कन्या राशीच्या जातकांसाठी अत्यंत आवश्यक असून पैशाची अडचण आता समाप्त होणार आहे. कन्या राशीच्या जातकांनी प्रत्येक शनिवारी शनिदेवाला काळे उडीद अर्पण करणे अतिशय शुभ फलदायी ठरू शकते.
यानंतर आहे तुळ राशी. तुळ राशीच्या जातकांचा भाग्योदय घडून आणणारा काळ आता आपल्या जीवनात येईल. उद्याच्या शनिवारपासून जीवनामध्ये एक नवी प्रेरणा आपल्याला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये प्रचंड प्रगतीचे योग आहेत. त्याबरोबर नोकरीच्या क्षेत्रामध्ये देखील चांगले नोकरीच्या क्षेत्रामध्ये देखील चांगली नोकरी आपल्याला मिळू शकतो. मनाजोगी नोकरी मिळण्याचे योग आहेत. त्याबरोबरच कोर्ट कचेऱ्याच्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होईल. अनेक दिवसांचे आणलेला आपला पैसा आपल्याला प्राप्त होण्याचे संकेत आहेत. त्यामुळे मन समाधानी असेल. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी कार्याची सुरुवात होणार असून हा काळ आपल्या जीवनातील उत्तम असा प्रगतीचा काळ असेल. जे काही मानसिक तणाव होता, जे काही चिंता होती ती आता समाप्त होईल. मन आनंदी आणि प्रफुल्लित बनेल. भोगविलासितेच्या साधनांमध्ये वाढ होईल. शनिदेवाच्या कृपेने जीवनामध्ये वारंवार येणारे अपयश आता दूर होणार असून नव्या यश प्राप्तीच्या दिशेने जीवनाची वाटचाल सुरू होणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सोन्यासारखा सुंदर काळ आपल्या जीवनात येणार आहे. शनीची कृपा असल्यामुळे ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचे आहे त्या क्षेत्रामध्ये काम करण्याचा योग देखील आपल्याला लाभणार असून यश देखील मोठ्या प्रमाणात लाभेल. प्रेम जीवनामध्ये आनंदाचे वातावरण राहील. आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा मजबूत बनेल. अशक्य वाटणारी कामे देखील शक्य करून दाखवणार आहात. वृश्चिक राशीच्या जातकांनी प्रत्येक शनिवारी व्रत उपवास करून शनिदेवाला काळे तीळ आणि मोहरीचे तेल अर्पण करणे शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीसाठी येणारा काळ प्रचंड प्रगतीचा काळ आहे. त्यामुळे या काळामध्ये आपला चांगले प्रयत्न करून आपला होईल तेवढा लाभ प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. आर्थिक स्थिती मजबूत राहील. मागील काळात झालेले आर्थिक नुकसान येणाऱ्या काळात भरून निघेल. अविवाहित जातकांच्या जीवनामध्ये लवकरच विवाहाचे योग संपन्न होतील. म्हणजे ताबडतोब विवाह जुळून येऊन आपली मन मनोकामना पूर्ण होईल. हा काळ जीवनातील उत्तम काळ असेल. मनासारखा जोडीदार आपल्याला मिळेल. मकर राशीच्या जातकांनी प्रत्येक शनिवारी शनिदेवाच्या नावाने व्रत उपवास करून या दिवशी शनी मंत्राचा जाप करणे किंवा शनी चालिसेचा पाठ करणे शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीसाठी हा काळ शुभ असेल. या काळामध्ये शनीची वक्रदृष्टी कमी होईल, शनीचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यामुळे आतापर्यंत ज्या कामामध्ये अपयश येत होते ते आता यश प्राप्तीला सुरुवात होईल. मानसिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. आनंद प्रसन्नतेने मन प्रसन्नित राहील. अनेक दिवसांचे संकल्प, अनेक दिवसांच्या इच्छाकांक्षा आता इथून पुढे पूर्ण होतील. उद्योग व्यापारातून आर्थिक आवक समाधानकारक असेल. जीवनामध्ये चांगली आर्थिक उन्नती होण्याचे संकेत आहेत. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. शनीच्या आशीर्वादाने शत्रूचा विनाश होईल. शत्रूवर विजय प्राप्त करण्यामध्ये आपण सफल ठरणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.